6 वाजलेत आणि दादा अजून झोपलाय, त्याला उठवायला पाहिजे पाणी भरायला. हे दादा उठ, पाणी भरायचंय.
किती वाजले?
6 वाजले, उठ.
अरे यार, गावी आलो तर झोपून देत ना तुम्ही लोक यार. आराम करू दे गावी तरी मला. मुंबईत तर मुंबई लवकर उठायला होतं, इकडे तर इकडे लवकर उठायला लागतं.
अरे पाणी नाही भरलास तर मग आंघोळ कसली करणार?
अरे यार,
उठ.
वाजले किती यार, आता कामावर नाही जायचं.
6 वाजले.
त्यांना गाडी चालवून चालवून थकलो का अक्षरशः. पाणी झालं भरलं, झालं तरी पाणी भरलं
नाही, आता भरायचं आहे.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही लोक झोपून देत ना, गावी येतो माणूस आराम करायला येतो, तुम्ही यार झोपूनच देत नाही.
अरे गावाला पाणी वगैरे भरायचं, त्याच्यातच मजा आहे.
काल खूप थकलो, जरा बरं झालं बाहेर जेवलो, जरा व्यवस्थित मला बरं वाटतंय जरा आता. झालं पाणी भरून?
नाही.
भरायचं अजून.
हा.
ठीक आहे, चल मग आपण फ्रेश होऊ जरा नंतरला, मी आता उठतो, आता बोलूया आणि मग पुढच्या कामाला लागू आपण जरा. आतमध्ये बसवून घ्यायचं ना नळ.
बसवायला पाहिजे आता, वरचं बांधकाम झालं की बसवायला.
हा एवढं पाणी आता सर्व आता भरला पाणी एवढं. इथे टाक्या वगैरे भरलेल्या आहेत त्या. अच्छा, काय मदत?
नको, झालं पाणी आता. आता आम्ही चाय बनवतोय.
नाही, आपण चहा बनवायच्या अगोदर मला तोंड धुवायच्या अगोदर गरम पाणी लागतो पिण्यासाठी.
त्यासाठी जे जे लागतंय साहित्य.
आता गरम पाणी तापवतो जरा.
गरम पाणी तापवून घेतो तोपर्यंत मी चहा पावडर आणि साखर काढतो.
ओके.
वाटी आहे
ए, याच्यावरचं झाकण कुठे आहे?
झाकण त्याच्यामध्ये डिश काढायच्या तुम्ही.
हा तिथेच आहे डिश.
इथेच आहे. हा नको, याच्यावर मोठा पाहिजे. हा नको.
मग मोठा झाला नसेल.
काय जो तुम्ही सामान कुठं ठेवता तुम्हालाच माहिती नाही. एवढा शोधाशोध करावं लागतंय ना. हां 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 भेटला भेटला तो. हा बसतो का बघू दे. हा ओके चल बसला. हां, पण तो टोप कुठे आहे? तो चहाचा टोप कुठे आहे?
तुला काढलास
मी ऐकच टोप करा पाण्याचं की ह्याच्यातच गरम करूया. हा पहिला पिऊ. हा ठीक आहे.
ह्याच्यातच? तू पाणी पी.
गरम पाणी काय करायचं? गरम पाणी सकाळी पिलं ना आपण तर शरीरासाठी ते चांगलं असतं.
चहामध्ये केवढी साखर लागते?
हे नको नको, मी सांगतो. साखर कधी किती झाली ते चिकट चिकट झाली सगळी ती साखर.
एवढी बदल 2 चमच झाले. हा ठीक आहे. पाण्यामध्ये पडून ओलीच होते साखर आणि ती चिकट म्हणजे ओली झाली.
तर हा पहिला गरम पाणी सकाळी पिलो ना आपण तर जरा शरीरासाठी एकदम कफ वगैरे आहे ना जरा मस्त की बाहेर येतो सकाळ सकाळ. गरम पाणी एक एक तांब्या तरी पियाचं गरम पाणी.
हा काय आजपासून मी पण चालू करतो.
हां मी काय बोलतो, हे चहापत्ती काढ. चहापत्ती कुठे आहे?
शैलेशदादांचा उपाय कफ काढायचा.
हे घे अजून, घे साखर घे अजून.
जास्त साखर केल्यामुळे डायबिटीज होऊ शकते आपल्याला.
शुगरचा एवढा ते नाही.
इथून कफ कमी करायला तिकडून डायबिटीज.
हा, बस बस, चहापत्ती उठ, चहापत्ती तरी पण ना हेच होणार आहे.
बरं झालं ना?
मी गॅस कमी करून ठेव.
आपण कमी चहा ठेवू, दोन दोन कपवाली.
सांशी कुठे आहे?
सांची?
हा.
What is Sanchi?
Sanchi म्हणजे पकड दे रे बाबा तुम्ही यार, तुम्ही मराठी. सांची सांची म्हणजे पकड. ती पण आता शोधायला लागते वाटतं.
ही पकड आहे, ही बघ अशी पकडायची.
ही नको, ही नको, हिच्याने तर हात भाजेल.
सांची बिंची नाही रे बाबा आमच्याकडे.
अरे, पकड त्याच्यातच असेल बघ.
मी उचलतो ह्याच्यात सांचीत पकडतो मी.
दे इकडे. आईला तुम्ही पकड मग असं लागतं ना, मग बोलतो दादा रागवतो म्हणून. हा काय सो कुठं काढलास? नुसता तो तुझ्या हाताला चाला लागलेला असतो. गरम पाणी सकाळ सकाळ एक तांब्या गरम पाणी पिला ना तर शरीरासाठी खूप चांगलं असतं.
घरात कधी
गरम पाणी एक लोटा मी या साईडला.
टाकू काय?
आणि मी बोलतो थंड पाणी कुठे याच्यामध्ये? थोडंसं थंड पाणी ह्याच्यामध्ये भरलं ना आपण.
थंड पाणी कळशीतलं घे, नाही तर मागच्या वर्षीचा पाणी संपवायचं आपल्याला पहिला आणि तो पिऊ शकतो.
हां, कळशीतला घेऊ. हां बरोबर. शिला पाणी घ्यायचा. शिला पाणी पण चांगलं असतं. आपण विहिरीमधला घेतो तर मग घरचा घ्यायला काय आहे, बरोबर ना?
बरोबर आहे. विहिरीचं पाणी कधीच असतो मग,
मग पण ते एक्वागार्डपेक्षा पण चांगला असतो ना.
पण तो गेल्या वर्षाचा पाऊस पडलाय.
तर या गरम पाणी प्यायला या मस्तपैकी. पण हा पण पाणी आहे ना, याला तोंड लावून पिवावं लागतं, असं वरून नाही प्यायचं.
हा
आणि त्याची पण पद्धत असते, तर बसून पियायचा असतो.
कसा बसून म्हणजे कसा असा
हा तर हा जर मांडीवर, पण मी आता इकडे बेसिनच्या इकडे बसून जातो मग.
बेसन फुटणार ना आमची बाबा, तुझा वजन जाम.
डोळे बंद पण करायचे आता. डोळे बंद कर.
गाव हा गाव आहे खरंच, एक समाधान आणि सुखदायक म्हणजे आपला कोकण. खूप मस्त वाटतं जरा यायला आणि एक कुठल्या गोष्टीची दगदग नाही, जबरदस्त.
तर मी हा स्टोव चहासाठी चढवतोय, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी उरलंय. टाकू? पहिला चहा पावडर टाकायची की साखर? साखर.
चिमूटभर टाक, जास्त नको टाकू, नाही पूर्ण कडू बनवशील.
हा, माझी चिमूट टाकतो तुला.
टाक टाक अजून.
स्ट्रॉंग पाहिजे ना.
नको अजून थोडंसं स्ट्रॉंग नको, पण एकदम कडू लागली की प्रॉब्लेम होऊन जाईल ना.
बस.
बस बस बस, डिक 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 डिक. वाट लावून टाकलं की चहाची. साखर थोडीशी कमी पडणार आपल्याला.
हा.
आणि बेसिंगमध्ये नळ नाही लावून घेतलं तर काय यार, शे. बबन वाईट अजून ते साखर साखर लागलं तर चहाला मग टेस्ट येणार नाही बरोबर. हे डिश डिश आपण कुठून काढली होती एकदम खाणं आपली डिश. आता करा आपले बिस्किट वगैरे खायला लगेच डिश लागेल ना.
हा, माझ्याकडे वेफर्स आहेत.
वेफर नको रे बाबा, वेफर तेलकट असतं. तेलकट सध्या आपल्याला कमी करायचं आहे, तेलकट एवढं खायचं नाही.
अजून साखर पाहिजे? टाकू बस?
थोडीशी नॉर्मल. हां हां हां, बस बस बस.
हे बघ एवढी सगळी टाकू?
हां बस. आणि चहापत्ती काढून घेऊन ये जरा बाहेरनं. आपले चहाची पत्ती काय त्याला बोलतात ते, चहा, गवती चहा.
कुठे आहे ती?
ते बाहेर आहे, ते घेऊन ये.
बघितलेस?
हां,
आणि मला जंगलात का पाठवतोय तू आता?
नाहीतर मग तो अद्रक आहे ना, अद्रक. अद्रक कुठे? अद्रक ठेस.
अद्रक कुठल्या झाडाला आहे?
अद्रकचं काय आहे, मग आपण त्याच्यावर थोडासा मसाला टाकून घेऊ ना.
पण अद्रक कुठे झाड आहे? कुठल्या झाडाला आहे?
हा काय आहे हे? काय आहे बघ, यो यो यो.
मसाला आहे. हा मसाला आहे.
हा का, ओके ओके.
आता आपल्याला चाय आणि
आणि आता आपण झालो फ्रेश.
एव्हरेस्ट मसाला आहे.
आता आपला चहाचा कार्यक्रम चालू आहे, चहा बनते.
चिकन.
त्यानंतर मस्त की फ्रेश होऊन आराम करायचं.
आराम नाही करायचा आपल्याला, अजून वरती काम करायचं आहे.
ओके, काम करू.
त्याचा आपण आराम करायला आलेलो आहे बेसिकली.
इकडे जरा विंडो ओपन केली तर मस्त हवा आली का जरा, जबरदस्त.
हा, उजेड झाला, उजेड झाला.
हा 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 हा, एकदम गारवा, एसीच जाणवते जरा.
हा, गावाला खूप थंडी आहे जरा आज. हा गारवा एकदम भारी आहे.
मेला सो काल रात्री आलो, मी घाबरलो ना तुमच्या गेटमध्ये घुसायला.
का?
मला तर वाघ सध्या पिसारलेत ना.
तुला थोडी ना वाघ घाबरणार आहे.
आपण स्वतःच वाघ आहे, वाघाची काय.
आला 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 शैलेश
असं आहे.
आता पळेल वा.
पण खरंच सकाळी झोप वगैरे जबरदस्त लागली, जरा मस्त वाटतं. उठायला मन देत नव्हतं.
मला पण प्युअर झोप लागली मला एकदम, विदाऊट स्वप्न.
कारण एवढं <laughs> आणि प्रवास पण आपला मस्त झाला, त्यामध्ये काही इश्यू नाही आहे, मस्त वाटलं जरा.
जरा पण उठलो नाही मध्ये. मी सकाळी तुझ्या मोबाईलमध्ये बेल लावली, मोबाईलवर बेल, तुझ्या मोबाईलमध्ये बेल लावली, बंद करायला गेलो तर त्या ह्याच्या गॅपमध्ये पडला खाली.
तुझा मोबाईल वाजला की माझा मोबाईल वाजला? हा,
आणि मग हा मग ते झाडू घेऊन मला काढावं लागला.
माझा मोबाईल. हा का? हा.
काढला आणि परत गेलो तिकडे, परत इथे बेल वाजली दुसऱ्यांदा.
अरे एवढं स्लो काय ठेवलंय तरी बोललो, गॅस वाया जायचा ना आपला. आणि हे काय सुकलेल्या फांद्या कशा ठेवलेल्या आहेत?
कढीपत्ता तो टाकू नको, चाय पाणी
तू याच्यात टाकू दे, इथे काय करू नको आता याचं. हे बघ, हे आता कप तू तयार केलेस हे.
हा नाही,
हेच आपल्याला एक काम कर ना, हे फुटलेत का? हे फुटलेले भांडे ठेवू नको, हे हे गेलेत.
माझे फेकून देतो आता.
हा,
चहा पिऊन फेकून देऊया की असंच डायरेक्ट फेकून देऊया?
आणि याच्यावर नको, आपण स्टीलच्या कपमध्ये चहा पिऊ ना. अजून स्टीलचा कप आहे ना, अजून स्टीलचा कप टाकू मध्ये.
असा पेलामध्ये चटका लागतो मला.
हा पेला. मग हे पण आहेत ना, हे आपले हे पण आहेत.
हे कप घे. हा माझ्याकडे चांगले कप पण आहेत.
हे आपले मला वाटतं हे तुम्ही चहावाल्याचे, नाही नाही, हे मला वाटतं तुम्ही चहावाल्याचे घेऊन आले वाटतं.
ए माझ्याकडे स्टारबक्सचे कप आहे. हे स्टारबक्स
आणि हा आमचा जो प्रफुल आहे ना, प्रत्येक चहावाल्याकडे जाऊन एक एक ग्लास मला वाटतं हे ढापून आणलेलं असं वाटते मला.
ते मी मागे तिकडे
हे स्टीलची चहावाल्याचे कप बघा.
ते मी मागे तिथे गेलो ना, आउटिंगला गेलो होतो, तर तिथे टपरीवर आम्ही थांबलो होतो, तेव्हा आम्ही गुपचूप दोघा तिघांनी ढापले.
हा हा हा. आणि हे पण ज्यूसवाल्याचेच घेऊन आला मला वाटतंय.
तू माझी पोलखोल करू नको, एकदा गावाला चोऱ्या होत आहेत.
आणि हो, गावी चोऱ्यांचं प्रमाण आता वाढलेलं आहे आणि सगळ्यांनी जरा सावधान हा. प्रत्येकाने जे कोणी गावी असेल तर
गावी म्हणजे आमच्या दापोली साईडला जरा चोऱ्या होत आहेत, कारण की बऱ्याच गावावरून त्यांच्या मंदिरातल्या घंट्या बिंट्या आहेत, त्यांच्या गावचे असू शकतात.
हा. आणि एका ठिकाणी झाले चोरी.
झाले ॲक्च्युली.
हा, एका ठिकाणी झाले चोरी.
त्याच्यामुळे जरा चोरांचा सुळसुळाट आहे, वाघांचा जसा आहे.
वाघांचं तर आहेच आहे, टायगर टायगर जिंदा रहेगा.
अरे तू काय करतोय, ढवळतोय काय चहाला?
हा, ते मारवाडी लोक कसे मारवाडीचे तशी चहा चहा बघतो असे तसं. थोडा कड येऊ दे थोडंसं.
एक नंबर, पण चांगला कलर आलाय चहाला.
हा, एक नंबर. मग मला ती पकड पाहिजे होती. पकड पकडायला तर प्रत्येक गोष्टीला आपण हे फडका वापरायचा.
नाही, सांचीत घ्यायचं त्याला.
हा, मग ती पकड, मग मी पकडता.
तू जाणार आहे वरती आता?
त्याला बिस्किट पाहिजे होतं याच्यावर खायला, बिस्किट नाही आपण आणलात, तर सध्या चहा पिऊ आणि आपण जाऊ बिस्किट घ्यायला. बस बस
देऊ अजून संपून टाक.
बस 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 बस. आणि हे ठेव. हां बस, हे ठेव, झाकण ठेव.
आता
चला तर मंडळी या चहा घ्यायला या, फर्स्ट क्लास मस्तपैकी.
गरमागरम चाय
हा
स्टार्ट आहे.
तर या नाश्ता करायला या. आईने जेवण बनवलेलंच आहे. नाचण्याच्या भाकरी आहेत आणि जवला आहे. हा हा आपला आवडतं आहे जवला, तुम्ही बघा कोलिम. आणि आयुर्वेदिकपेक्षा आयुर्वेदिक म्हणजे आपली ही नाचण्याची भाकरी दिसायला किती मस्त वाटतं बघा. आणि आपण आता नाश्ता करून आणि खालून प्रफुल्ल पण येणार आहे नाश्ता करायला. नाश्ता करून मग थोडंसं त्याच्या घरचं काम करायचं आहे, ते काम करून नंतर आम्ही दापोली जाणार आहोत. आता थोड्या वेळात येईल तो आणि पुढचा आम्ही नाश्त्याचा कार्यक्रम सुरू करणार आहोत.
दादा येऊ काय?
ये ये प्रफुल्ल ये. तू काय, तुला काय जवळा वगैरे आवडतो काय?
काय बोलतो? हां, जवळ थोडासा दे मला.
हां, आणि नाचण्याची भाकरी,
गावचा कोलिम तो एकच दे, नाचण्याची भाकरी.
नाचण्याची भाकरी एकच बसवाय ना.
हां काकी बरे आहेत ना?
तर
हां आलो जरा, 3 दिवस सुट्टी होती ना. हां नाही, दोघं जण आलो, बाईकने आलो.
हे तुला किती जवळा देऊ?
एकदम धुवे बाबा, एवढा नको देऊ.
ना हा तुला दिलाय, कमी करू अजून?
नको एवढा नको मला, मी जास्त खात नाही.
अच्छा
कमी कर.
बस.
हां बस.
ते एक भाकरी बरोबर तुला एवढं बस होईल का?
एक टोमॅटो काढ, टोमॅटो नाही. अरे बाबा मी खूप कमी कमी खातो.
बस.
हां
हां,
बस.
तर आमच्या दोघांचे 2 ताट तयार झालेले आहेत बघा. तर या मंडळी नाश्ता करायला या. आणि एक पडवीमध्ये जेवायला मजाच वेगळी असते. आता गावी आलो आहे तर एक लहानपणीची आठवण आली. पडवीत बसून ओट्यावर, मेन गोष्ट या कटाड्यावर बसून जेवायची. या नाश्ता करायला या. एक नंबर झाला भाई, डबल घेऊ शकतोस तू. हा गावचा सकाळचा म्हणजे तो नाश्ता म्हणजे जेवणच एक प्रकारचा, मस्त वाटतं एकदम.
कोलिम
आणि लहानपणीचे दिवस आठवतात. पहिलं आम्ही इथंच बसून आम्ही
पावसाळ्यामध्ये कोलिम मिळतो आणि आता जवळा. कोलिम सुकवून जवळा बनवलेला असतो.
पण ह्याच्यामध्ये ना एक नंबर, एक नंबर.
पण नाचण्याच्या भाकरीबरोबर जबरदस्त टेस्ट आहे. आमच्या गावाला.
आपल्याला आमचा समोरचं घर एकत्र होता, हा समोरचा अंगणा होता, याचा दरवाजा आहे ना, याचा दरवाजा पुढे होता आणि हा पूर्ण मोठा एकदम अंगणा होता.
हां इकडे होता.
मग आता हा जो घराचा दरवाजा ह्या साईडला घेतला, त्यामुळे हा इकडे भिंती आले असं आहे. नाहीतर मग एक कार्यक्रम वगैरे करायला आपल्याला एकदम जबरदस्त स्पेस होता, अंगणा वगैरे असं मजा वाटतं ना. <laughs> आपली जुनी परंपरा, धक्क्यावर बसून जेवायचा मस्तपैकी. ह्याने ना वरचा हात योगेच्या बाबांनी जसं केलं आहे ना तसा सेम केला. बरंच अजून काम बाकी आहे. यायला रेती बिती टाकलेली आहे. ते भारी झालं जेवला यार.
मस्त झालं.
दापोली जाऊन नाश्ता करायची गरज नाही परत.
नाही गरज नाही.
कामं भरपूर आहेत. आता सध्या नाश्ता करून प्रबलच्या इथे जायचं आहे. थोडं त्याच्या घरी काय थोडंसं सामान पडलं आहे ते सगळं व्यवस्थित उचलून त्यानंतर आम्ही दापोलीला जायचं ना. तिथून कुठं जायचं आपल्याला परत, काय परत काम काय आहे का आपल्याला?
नंतर टाइमपास कर. नंतर काय नाही, आपण मग नंतर आपण फ्री. मग आपण जरा दापोलीला फिरायचं, बाईक तर आहेच आपल्याकडे.
ओके.
संध्याकाळी परत यायचो.
एक सुकून बोलतात ना, तर खरंच गावी येऊन येऊन थोडंसं आराम एकदम जबरदस्त वाटतं एकदम. मुंबईला तीच धगधग, तेच गाड्यांचा आवाज आणि इकडे एकदम शांतता आणि पक्ष्यांचा एकदम किलबिलाट एकदम जबरदस्त. येतो तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येतोय बघा.
आंब्याला मोहर फुटलाय आणि यावेळेला आंबे खूप आहेत असं वाटतंय.
आल्या आल्या आल्या.
भोवारला एकदम आंबा
जबरदस्त आहे.
खरं तर.
मी कधी आलो ना गावी तर मग आपलं ताट घ्यायचा आणि इथेच बसायचं. आता भाजी असो काय असो ते, आणि एक सकाळचं वातावरण एक मस्त असतो आपल्याकडे, त्यामुळे टेन्शन नाही. काय आणलं बाबा?
हवा हे काय तांदूळ टाकले रे, कसलं ते?
ते गेले असेल ना ते काय सांडून गेले सर्व तांदूळ.
नाश्ता करायला या.
होय होय, कोणतरी काय तोडतोय, आवाज येतोय.
पाटी.